नमस्कार, तुम्ही पाहत आहात आरोग्य दूत न्यूज. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती एकशे चौथी उत्साहात साजरी झाली. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पाचोरा येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. तसेच महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले. बाहेरपुरापासून पंचमुखी चौक, मछली बाजार, गांधी चौक, राजे छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाबासाहेब आंबेडकर पुतळा बाहेरपुरा येथे समाप्त झाले. यावेळी जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ पाचुंदे, उपाध्यक्ष यादव बागुल, मधुकर आहिरे, ज्येष्ठ नेते नाना भालेराव, समाज कार्यकर्ते, जिल्हा युवा अध्यक्ष लक्ष्मण शिंदे, उप- उपयुवा अध्यक्ष अनिल भाऊ पाचुंदे, चेतन रमेश सपकाळे, युवा कार्यकर्ता राजेंद्र चव्हाण, समाज कार्यकर्ते हे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.